पूर्वजांच्या पुण्याईने विजय मिळवण्याचे दिवस आता राहिले. दोन हजार एकोणीसला राहुल गांधींनी अमेठीतील पराभवाच्या भीतीने वायनाडमध्ये पळ काढला होता आणि आता दोन हजार चोवीस मध्ये वायनाडमध्ये आपलं काही खरं नाही हे लक्षात आल्यावर सोनिया गांधींच्या रायबरेली या मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरला आहे. परंतु रायबरेलीत राहुल गांधी या विजयी होतील का असा प्रश्न विचारला जातो आहे. कारण हा पारंपरिक गड आधीच ढासळला आहे. पूर्वजांच्या पुण्याईने विजय मिळवण्याचे दिवस आता राहिले नाहीत. चाळीस वर्ष उत्तर प्रदेश हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. एकोणीसशे नव्वद नंतर त्याला तडे जाऊ लागले. त्याचे मुख्य कारण म्हणजे बिगर गांधी घराण्याची काँग्रेसचे पहिले पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव एकोणीसशे नव्वद पर्यंत उत्तर प्रदेश विधानसभेच्या चारशे पंचवीस जागांपैकी काँग्रेसचे जवळजवळ शंभर आमदार होते. परंतु एकोणीसशे त्र्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत पी व्ही नरसिंहराव यांनी मायावतींच्या बसपाला तीनशे जागांवर पाठिंबा दिला होता. काँग्रेसचे फक्त एकशे पंधरा ते एकशे पंचवीस उमेदवार उभे केले होते. तेव्हापासूनच काँग्रेसला जी गळती लागली ती आजपर्यंत कायम आहे. त्या वेळेपासून उत्तर प्रदेशात काँग्रेसचे संघटन कमी होऊ लागलंय. ते आजपर्यंत परत कधी उभं राहू शकलं नाही. परंतु प्रश्न हा पडतो की आधीच्या निवडणुकीपर्यंत काँग्रेसची बऱ्यापैकी ताकद आणि आमदार संख्या असताना नरसिंहरावांनी असं का केलं? त्या काळात असं बोललं जात होतं की जो उत्तर प्रदेश काँग्रेसच्या विशेषतः नेहरू गांधी घराण्यामागे ठामपणे उभा असायचा, त्या उत्तर प्रदेशातील काँग्रेसची ताकद कमी झाली तर गांधी घराणे म्हणजे पर्यायाने सोनिया गांधी राजकारणात डोकं वर काढू शकणार नाहीत. तडजोडी करून आपणच पंतप्रधानपदी राहू शकू अशी नरसिंहरावांचं गणित होतं. तेव्हापासून उत्तर प्रदेशातून काँग्रेसचे अस्तित्व संपुष्टात येऊ लागलं. दोन हजार एकोणीसला अमेठी हातातून गेली आणि आता रायबरेली सुद्धा निघून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काँग्रेसने त्यावेळी आधी नरसिंहरावांना पक्षाचे अध्यक्षपद देऊन आणि नंतर पंतप्रधानपदी बसवून जी घोडचूक केली होती त्याची फळे काँग्रेस पक्ष आज भोगतो आहे. रावांनी पंतप्रधानपद टिकवण्यासाठी ज्या तडजोडी केल्या, खासदारांना लाभ देण्याचा प्रयत्न केला, झारखंड मुक्ती मोर्चाच्या खासदारांना लाच देण्याचं प्रकरण तर कोर्टापर्यंत गेलं होतं. अर्थात त्याची शिक्षा नरसिंहरावांना पंतप्रधानपद गेल्यानंतर या कोर्टातून त्या कोर्टात चकरा मारण्यातून मिळाली होती. त्यांचा मृत्यू झाला नसता तर कदाचित भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच एका माजी पंतप्रधानाला तुरुंगात जाण्याची वेळ आली असती. आता राहुल गांधींना आपल्या या बालेकिल्ल्यात विजयासाठी झगडावं लागत आहे, परंतु दूरपर्यंत विजयाची धूसर शक्यताही दिसत नाही. नरेंद्र मोदींचे काँग्रेसमुक्त भारत हे स्वप्न दोन हजार चोवीस ला उत्तर प्रदेशापासून सुरू होईल का असा प्रश्न आता जनतेला पडला आहे.